एक फ्लॅट चार जणांना विकला जाणं हे सिटीमध्ये, पुण्यामध्ये सर्रास सगळीकडे चालू आहे, पण ही मानसिकता कुठेतरी आता ग्रामीण भागातही पोचलेली आहे. साधारण दोन एकर जमीन डमी लेडीज उभं करून, श्रीमती लता यशवंत देसाई यांच्या नावानं डमी लेडीज उभी करून साधारण दोन एकर जमीन घशात घातलेली आहे. आणि हे खरेदी खत झाल्यानंतर लता मॅडमना ही माहिती झालं की बाबा त्यांची जमीन डायरेक्ट विकली गेलेली आहे डमी व्यक्तीकडून. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊन नेमकं हे प्रकरण काय आहे ते. नमस्कार मॅम, times of Pune मध्ये तुमचं स्वागत. काय प्रकार आहे आणि हे कसं काय घडलं?
पकडू. मी मिसेस लता देसाई, लता यशवंत देसाई. एकोणतीस जानेवारीला मला कळलं, ज्या दिवशी हे डॉक्युमेंट झालं, फ्रॉड डॉक्युमेंट, माझ्या माझ्या नावाची बनावट व्यक्ती उभी करून माझ्या नावाची बनावट व्यक्ती उभी करून हे डॉक्युमेंट लक्ष्मी अशोक गुजर या बाईनं विकत घेतली जागा. आणि तलाठीकडून मला लगेच इन्फॉर्मेशन मिळाली की तुम्ही डॉक्युमेंट केली आहे का? मग त्यांना सांगितलं की बाबा आम्ही केलेली नाही आहे. आणि लगेच मग आमच्या चौकशा सुरू झाल्या आणि कळलं की ते लोणावळामध्ये डॉक्युमेंट झालं आहे. मग लगेच आम्ही लोणा Vadgaon police station, Lonavala police station इथे कंप्लेंट लॉन्च केली आणि त्याची एफ आय आर झाली सात तीन चोवीसला. आणि आता पोलीस त्याचं इन्व्हेस्टिगेशन करतायत आणि बघू आता पुढे काय होतं आहे.
ही जमीन तुमच्या मिस्टरांनी ट्रस्टला दिली होती ना?
हां, वि आम्ही विकत घेतली सत्त्याण्णव साली, नव्याण्णव साली आमच्या हातामध्ये आली. आणि मिस्टरांची इच्छा होती की त्या इकडच्या जवळपास तीन गावांसाठी आपण काहीतरी स्वामी विवेकानंदांचं कार्य करावं. म्हणजे स्वामी विवेकानंदांचे विचार मुलांपर्यंत कसे पोहोचतील किंवा ते मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळे मेडिकल काही ट्रीटमेंट लोकांना द्यावी अशी त्यांची इच्छा होती. म्हणून आम्ही I camps, medical camps दोन हजार दोनपासून सुरू केले. दोन हजार दोनला मी आम्ही ट्रस्ट ट्रस्ट स्थापन केला आणि त्यांनी एक रजिस्टर्ड will करून ठेवलं की ही माझ्या पश्चामध्ये ही सगळी जागा या ट्रस्टला गेली पाहिजे.
आता पोलिसांनी तुम्हाला पुढं काय सांगितलं? आता ऑलरेडी हे डॉक्युमेंट झालेलं आहे, तर मग हे कॅन्सल केलं काय? पुढं पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
हां, ते प्रोसेसमध्ये चालू आहे आता. कारण त्या ही जी लक्ष्मी अशोक गुजर जी आहे, जिनं ही जागा घेतली फ्रॉड लता देसाई च्या बाई बाईकडनं, तर तिनं अटकपूर्व जामीनचा अर्ज केला होता असा पोलिसांनी आम्ही सांगितला. आणि ब मग तिकडे जाऊन आम्ही सांगितलं की तो रद्द करण्यात यावा, कारण जवळजवळ सात लोकं त्याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत आणि शी is the main. तिला त्या लक्ष्मी गुजरला सगळं माहीत आहे, कोणाकडनं घेतली, कोण ब्रोकर आहे, काय आहे. त्याच्यामुळे त्यांना अरेस्ट ही व्हायला पाहिजे, कारण हे चुकीचं आहे सगळं.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की तो नामंजूर झाला त्यांचा जो बेल त्यांनी अप्लाय अप्लाय केलं होतं ते आजच ऑर्डर आली की नामंजूर झाला आहे. आता पुढे बहुतेक त्यांना आता अटक होईल असं वाटतं आहे.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.